गेली दहा वर्षापासून आमची या समशेरपूर भागाची मागणी आहे, समशेरपूर चिचखांड रस्ता हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. या ता रस्त्याचं दहा तारखेला आमदार साहेबांनी नारळ फोडले, पण अद्याप रस्ता सुरू नाही. आमचं असं म्हणणं आहे का आमची गेले ज- पाच वर्षापासून सात वर्षापासून मागणी आहे या रस्त्याची. रस्त्याची चाळण झालेली आहे. रस्त्याचं अजिबात अं, रस्ता गाडीचा चालवायला सुद्धा रस्ता नाही, त्यामुळं दैन्य अवस्था आहे.
दैन्य अवस्था.
त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे, हा रस्ता ताबडतोब इमर्जन्सीने गेला पाहिजे होता. जर एक तारखेपर्यंत रस्त्याचं काम सुरू नाही झालं तर दोन तारखेला मी स्वतः उपोषण करणार आहे फाट्यावर.
शमशेरपूर.
याची अधिकाऱ्यांनी आणि आमदारांनी याची नोंद घ्यावी. दुसरा असं महत्वाचं आहे का आमच्या भागानं समशेर भाग आमदार साहेबांना निवडून देण्यासाठी जे आटोकाट प्रयत्न केले आणि अं, निवडून दिले त्यांना, सांगवीचा प्रश्न असेल, मोडदरीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, एकही रस्त्याचं काम सुरू केलं नाही अद्याप.
तळमळीनं. एकही प्रश्न एकही प्रश्नाचं काम.
तेव्हा कुठल्याही परिस्थितीमध्ये एक तारखेपर्यंत काम जर सुरू नाही झालं नाही झालं तर दोन तारखेला मी समशेर वाटाते उपोषण करणार आहे, आमरण उपोषण. आणि नुसतं नारळ फोडायचे नाही, नारळ फोडले म्हणजे काम झालं असं नाही. नारळ फोडून लोकांचं समाधान कर करायचं असेल त्याला काही अर्थ नाही. कामाला लगेच ॲक्च्युअल सुरुवात केली पाहिजे होती. कामाला सुरुवात करा. एक तारखेपर्यंत नाही सुरुवात केली, दोन दोन तारखेला आम्ही उपोषण करणार आहे.
आमरण उपोषण.